देवकाते इतिहासातील अजरामर नावा पैकी एक असणारे आडनाव आहे. म्हणून या नावाची सर्व माहिती आपण जाणून घेऊया. देवकाते आडनाव माहिती. एक. वंश. या आडनावाचा वंश चंद्रवंशी आहे. दोन. गोत्र. देवकाते आडनाव असणाऱ्या लोकांचे गोत्र कौशिक आहे. तीन. देवक पंचपल्लव. चार. विजयशस्त्र खंडा आहे. आडनाव शब्द कसा आला हे जाणून घेण्यासाठी देवकाते शब्दाची उत्पत्ती पाहूया. एक. देवकाते शब्द हा देव व काते या दोन शब्दापासून बनला आहे. देव म्हणजे ईश्वर. दोन. काते या शब्दाचा अर्थ दोरा किंवा धागा होतो. देवकाते म्हणजे प्रेमाच्या दोऱ्याने जगाला, विश्वाला एकत्र करणारे लोक होत. त्यामुळे हे आडनाव या लोकांना पडले असे काही इतिहासकार मानतात. तीन. जुन्या काळात जहागिरी, वतने, मनसब, इनाम दिली जात तशीच देवकाते ही पदवी असावी. विजापूर पातशहाकडून मराठी सरदार यांना ही पदवी मिळाली होती, असे काही इतिहासकार मानतात. चार. पहिले शाहू महाराज यांनी दिलेल्या वतनपत्रातील नोंदीनुसार देवकाते यांना बावीस गावाची सरपाटीलकी दिली गेली. यावरून या घराण्याचा संदर्भ मराठी सत्तेशी ही येतो. त्यामुळे देवकाते आडनाव रूढ झाले. पाच. देवकाते या शब्दाचा एक अर्थ देवाचे उपासक असा ही होतो. त्यावरून हे आडनाव इतिहासात आले, असे काही इतिहासकारांना वाटते. अशीच जास्त शास्त्र शुद्ध माहिती साठी व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.